त्यांचा त्रास तू असा चुकव. गुरुगृही अध्ययन करून घरी गेलेला एक शिष्य एकदा गुरूंकडे आला व त्यांना म्हणाला, गुरुदेव, मला रिकामटेकड्या आप्तमित्रांचा अतिशय त्रास होतो. ते कोणत्याही कामाशिवाय वारंवार माझ्या घरी येतात. तासनतास इकडच्या तिकडच्या निरर्थक गप्पा मारतात आणि नुसता माझा वेळच घेतात असं नाही, तर माझ्या वाचनात व चिंतनातही व्यत्यय आणतात. त्यांचा हा त्रास मी कसा टाळू? गुरु म्हणाले, वत्सा, तुझ्याकडे जे तुझे श्रीमंत आप्तमित्र येतील त्यांच्याकडे तू पैसे उसने मागू लाग. असे केलेस म्हणजे तुला पैसे उसने द्यावे लागू नयेत म्हणून ते तुझ्याकडे यायचे आपोआप बंद होतील. शिष्य म्हणाला, गुरुदेव, ही युक्ती मोठी नामी सांगितली, पण तरीही मला माझ्या गरीब आप्त मित्रांचा त्रास होतच राहील, तो कसा चुकवू? गुरु म्हणाले, त्या गरीब आप्त मित्रांनी तुझ्याकडे उसने म्हणून पैसे मागितले की तू ते बेशक देत जा, म्हणजे घेतलेले पैसे बुडता यावेत या हेतूने तेही तुझ्याकडे यायचे बंद होतील.